आपा दगड गावलीत का? जरा पुढे येऊन मारा इकडे इकडे, नाही तिकडे जाईल चुकून. हा या इकडे. हालत नाही तो, त्याला वय तसली गोपनच लागते. जोरात याक वांडार हालत नाही एवढं हाणून पण. इथं इथं बसले बघा, पुढं जाय आडाला बसले. गेलं बघा, गेलं बघा.
तुझ्या आईला तुझ्या.
हा एकन दिसत्यात बघा, एकन दिसत्यात. पळाल बघा, पळाल बघा, पळाल. हाय पळाल बघा. हा असा आहेत बघा, आहेत बघा तिथंच आहेत असा. काय बघा इकडं आणि पळाल बघा. हाय छो पळतय बाय. छो लय दमवायला लागल्यात वांढर. वाय तसा पळाल बघा. छो आय जाऊ दे जरा धुरळा उसळ. पळते बघा तिथंच भरपूर वाढणार आहे, लय आहेत वांढर तिथंच. हे तुमची गोपन उपयोगाला यायला लागली बघा आता. आय आय तसा.
त्याला दोघं जण पाहिजे का, एकट्याला नाही झालं, एकट्याला हलत नाही तो.
आ होय एकट्या नाही, हे झोडपूर लय आहे तर त्यानं इकडनं आणली की तिकडं, तिकडनं आणली की तिकडं. हा का कुठं चढलं बा, वर चढलं. हा गाय I I I I ऐकतंय ते एवढी गोपन समोरच उड्या मारते नव्हते, उड्यातच बसले बघा, तिथंच आहे बघा. छो आय छो आय छो
फटायला दोन तिकडे कशाला उडी ते आणून लाव की दोन.
भया इकडं दोन लाव फटाकड्या, फटाकड्यान तरी हलत्यात का बघूया.
हा ये बघा, हे बघा, हे बघा, परत गेलं बघा. छो आईला त्याला काय मजा यायला लागली. हा गंमत वाटायला लागली त्याला.
तुला आलं काय?
काय चाललंय?
वानरा हाणायला लागलोय आप्पांच्या संगट.
भाऊजींच्या बरोबर भाऊजी.
हां.
आज दिवाळी आहे, सकाळी सकाळी तिने चालू केलंय इकडे खाली यायला. आप्पाशने दिसले ती आता वांढरं, आणि आप्पा हाणायला सुरुवात केली आता सकाळी सकाळी. भैया लाव फटाकड्या, काय जात्यात का बघूया. मोठा आयटम लावलायस, बघूया आता काय. ए पळायला लागले बी ते आत्ताच.
तुझ्या आईला तुझ्या.
इकडं गोपन आणि इकडं फटाका लावलाय वांढरा हाणायसाठी.
ओहो.
बघूया आता तरी हलत्यात का. ते बघा, ते बघा कसं वड्या मारते बघा. आता मार छो पळतय बघ, छो
ओहो.
छो. आय तिथंच आहे बघा, तिथंच, पण लांब काय पळना ते, तिथंच उड्या मारते. वर काय लांब जायचं काय नाव काढना.
होय. खाली कुठनं गेला आणि?
हा तिकडं आणि खाली गेले बा, तिकडे त्या निरगिरीच्या मागच्या साईडला नाही हालत. तुम्ही दमशीला पण वांढर दमणार नाही. एवढं फटाका लावून दगड हाणून तिथंच आहे. हा आता रे एकच उड्याच मारायला लागले मगापासून.
ही एक आहे.
काय काय उपयोग नाही ह्यांच्या, हाय तशी जाग्यावर आहेत माणसं सगळी हाणून दमली त्यासनी.